सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ पाथर्डी बंद शांततेत पार पडला. सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ पाथर्डी शहर तालुक्यात आज स्वयंप्रेरित बंद पाळण्यात आला. नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत एकजूट दाखवली. सकाळी नऊ वाजता कोरडगाव चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून निषेध रॅली काढण्यात आली. आमच्या राजाला न्याय मिळालाच पाहिजे, हत्यारांना फाशी द्या, संघर्ष आमचा सुरूच राहील, अशा घोषणांनी पाथर्डी शहर दणाणून गेलं. हजारोंच्या उपस्थितीत शांततेत ही रॅली पार पडली. बंदादरम्यान सर्व बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय आणि व्यापारी प्रतिष्ठाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं कडोकड बंदोबस्त तैनात केला होता. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून ग्रामस्थ व विविध सामाजिक संघटनांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा निर्धार केला आहे. आरोपींना तातडीने कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून लावून धरली जात आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
सर्व आज पाथर्डीकरांनी बंद ठेवला. तसेच सर्व पक्षीय, सर्व धर्मीय नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आज मी या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो व सर सरपंच संतोषजी देशमुख यांना यांची निर्घृण हत्या करण्याला फाशी शिक्षा व्हावी अशी सरकारला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
मी कोरडगाव ग्रामपंचायत सदस्य अशोक दामोदर कांजवणे, मसाजोग गावचे जे आदर्श सरपंच आहेत त्यांची समाजकंटकांनी या गुन्हेगारांनी अतिशय निर्घृणपणे या ठिकाणी हत्या केलेली आहे. तीन महिन्यापूर्वी त्यांचा या ठिकाणी असा हलाल करून त्यांचा खून केलेला आहे. त्याबद्दल सर्व पाथर्डी तालुक्यातील सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अन्यायाच्या विरोधामध्ये एकत्र येऊन या पाथर्डी शहरामध्ये निषेध रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा पुष्पहार अर्पण करून तर शेवट या ठिकाणी नाईक साहेबांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी रॅली संपलेली आहे. तर या आरोपींनी अतिशय महाराष्ट्राला काळीमा फासणं फासवणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. संतोष अण्णा देशमुख त्यांना आपल्या जीवाची यातना, जीवाची भीक मागत होते आणि या आरोपी त्यांच्यावर त्यांच्या जो महाराष्ट्राला कलंक त्यांच्या चेहऱ्यावर असं त्यांनी निर्घृण असं कृत्य केलं, त्यांचे त्यांना विवस्त्र केलं आणि हे क्रूर कर्म हे अतिरेकीच म्हणावं लागते की ज्यांनी असा त्यांना भावना नाही, त्यांना हृदय नाही. संप या अण्णांचे फोटो संपूर्ण महाराष्ट्राने जेव्हा मीडियाच्या माध्यमातून पाहिले त्या टायमाला संपूर्ण महाराष्ट्र जे पत्रकार असतील, पत्रकार बांधव असते, पत्रकाराचं हृदय कठोर असतं, पण पत्रकार मंडळी महाराष्ट्रातील सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी अश्रू अनावर झाले.
संपूर्ण महाराष्ट्र रडला आणि आरोपींना कुठली जात नसते, आरोपींना कुठला धर्म नसतो. या आरोपींनी अतिशय क्रूर हत्या केलेली आहे. यांना आरोपींना सहकार्य करणाऱ्यांना देखील फाशी भर चौकामध्ये याचा. आणि हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे. या यशवंतराव चव्हाणांसारख्या महाराष्ट्रामध्ये अतिशय असे वेगळं वाईट प्रकरण या ठिकाणी घडलंय. या आरोपींना शासनाने लवकरात लवकर फाशीपेक्षाही वेगळी काही जर भयानक शिक्षा असेल तर यांना ती सुद्धा कमी पडणार आहे. आणि ज्या टायमाला यांना फाशीची शिक्षा होणार आहे त्या टायमाला संतोष अण्णा देशमुख, त्यांचे मुलं आणि त्यांच्या परिवाराला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. म्हणून मी या ठिकाणी शासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की यांना तात्काळ फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टावर घेऊन यांना ताबडतोब फाशी व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
आज या ठिकाणी प्रस्तावना गावचे सरपंच संतोष अण्णा यांना न्याय मिळावा यासाठी दत्तक पाथर्डीकरांनी या ठिकाणी बंद पुकारलेला होता आणि तो बंद आज या ठिकाणी शांततेत पार पडत आहे. या ठिकाणी मी समस्त महाराष्ट्रीयन जी मंडळी आहे ती या गोष्टीची न्याय मागत आहे, त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी एक राज्याचे गृहमंत्री यांना या ठिकाणी मी एक या ठिकाणून विचारू इच्छितो की साहेब, आपली यंत्रणा, आपली गृह यंत्रणा जी आहे ती या प्रकरणामध्ये
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.